परतफेड केली आहे. पन्नास हजार रुपये त्यांचे देणं बाकी आहे. कलेक्टरना मी सांगितलंय, त्यांनी चार हजार सहाशे शेहेचाळीस हजार पाचशे बहात्तर शेतकऱ्यांना हे पैसे मिळाले, पण उर्वरित शेतकरी जे बाकी आहे यांना तात्काळ ते पैसे द्या, अशा प्रकारचे निर्देश मी त्यांना दिलेले आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या अनेक योजना आपण केल्यात. आणखी नजीकच्या काळामध्ये देखील शेतकऱ्यांसाठी आपण अनेक योजना करणार आहोत. शेतकरी आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे, त्याला वाऱ्यावर कधी सरकार सोडणार नाही. आज महिला भगिनी इकडे मोठ्या प्रमाणावर बसलेल्या आहेत, इकडे मोठ्या प्रमाणावर बसलेले आहेत. त्याच्या मागे ही जगदंबा आई भवानी उभी असते, नारी शक्ती उभी असते, त्याला कोणी पराभूत करू शकत नाही. अशा प्रकारची ताकद नरेंद्र तुझ्या पाठीशी आहे. आणि बांधव सगळे बसलेले आहेत. या बांधवांचं जे काही आज तुझ्याबद्दल भावना ते व्यक्त करतायत, खऱ्या अर्थाने नरेंद्र भोंडेकर हा भाग्यवान आहे की अपक्ष निवडून आलेला असताना देखील, अपक्ष निवडून येणं सोपी गोष्ट नाही आहे, कामाच्या जोरावर तो निवडून येतो, परंतु आतापर्यंत त्याने बाळासाहेबांचे विचार पसरवण्याचा प्रयत्न केला, बाळासाहेबांचे विचार वाढवण्याचा प्रयत्न केला. मी आपल्याला अभिमानाने सांगतो, जेव्हा दोन वर्षापूर्वी या राज्यामध्ये आपण सत्तांतर घडवलं, सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आणलं, त्यावेळेस नरेंद्र भोंडेकर या एकनाथ शिंदेच्या खांद्याला खांदा लावून उभा होता. आणि म्हणून पन्नास लोक आज आपल्या त्या संघर्षाच्या काळामध्ये सोबत होते. आणि म्हणून मी त्यांना सांगितलं की आता तुम्ही संपर्क प्रमुख आहात, शिवसेनेचं काम करताय, आज आपल्याला अधिकृतपणे काही वेळेस आपल्याला काही बाबी कराव्या लागतात.